Hotel style chicken handi बनवतो आहोत आपण. अर्धा किलो कडीकट चिकन घेतलं आहे आपण, मिक्स आहे, मऊ आणि हाडं थोडीशी. मीठ चवीनुसार त्याच्यात घालणार आहोत आपण, म्हणजे पाव चमचा. बाकी जेव्हा ग्रेव्ही बनवू त्याच्यात ॲड करू. अर्धा लिंबाचा रस, 2 चमचे दही. चमचमीत मस्त एक थंडी एक दिवसात मस्तवाली पडली आहे. चमचमीत तिखट आणि नॉनव्हेज खाण्याची थंडीमध्ये जरा मजा पण बरी आणि पचतंही लवकर. हळद पाव चमचा. हे मॅरिनेट करून एका बाजूला ठेवूया आणि बाकीचे मसाले तोपर्यंत रेडी करूया. आलं लसूण पेस्ट 1 चमचा, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट 1 चमचा. आणि हे छान असं त्याला लावून एक अर्धा तास बाजूला ठेवूया. कसुरी मेथी त्याच्यात ॲड केली आहे 1 चमचा. त्याने तो चिकनला एक फ्लेवर आणि टेस्ट छान येते. छान असं त्याला चोळून घ्या सगळे मसाले. चमचमीत झणझणीत तिखट आणि हंडी मातीच्या सोरकुलमध्ये आपण हे शिजवणार आहोत. आता सुके मसाले, दगडफूल, मोठी वेलची, जायपत्री, बडीशेप, धने, दालचिनी, लवंग 2 लवंग, काळी मिरी पाव चमचा, बेडगी मिरची आणि एक चक्रीफूल, 2 छोटी वेलची. हे सगळे कोरडे परतून घ्यायचे तव्यामध्ये. त्याच्यात अर्धा चमचा खसखस घालणार आहोत आपण. खसखस थोडा उशिरा घाला, तवा छान गरम झाला की. आणि हे मिक्सरला छान वाटून घ्यायचे आहेत, पावडर करून घ्यायची आहे त्याची. हे झाले कोरडे मसाले. आता ग्रेव्हीसाठी मसाला छान असं 2 चमचे तूप वापरते मी, सगळीकडे तूपच वापरते, तेल नाही वापरलं याच्यासाठी. छान असा फ्लेवर येण्यासाठी. आणि तुपामध्ये चिकन किंवा मटण शिजवलं की ते पचायला हलकं होतं, टेस्ट पण छान लागते. मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे आणि तो छान कॅरेमल करायचा आहे, काळपट रंगापर्यंत छान त्याला परतून घ्यायचं आहे मीडियम टू हाय गॅसवर.
तो परतेपर्यंत एकीकडे चिकन मी खरं तर हे फ्राय करून घ्यायचं असतं, पण त्याला तेल खूप लागणार आणि मग तेलकट तेलकट होतं ग्रेव्ही. तर मी एअर फ्रायर आता घेतलंच आहे, तर त्याच्यामध्ये ह्याला रोस्ट करून घेते आहे 200 डिग्रीला 10 मिनटं. नेहमीचं कांदा खोबऱ्याचं खाण्यापेक्षा थोडंसं वेगळं, अप्रतिम होतं, चवीला छान लागतं, राईसबरोबरही खाता येतं आणि भाकरीबरोबरही मजा घेऊ शकतो. खरं तर आम्हाला मालवणीच जास्त आम्हाला आवडतं, पण कधी कधी वेगळं पण करून बघायचं. कांदा छान कॅरेमल झाला आहे, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, टोमॅटो एक अख्खा मोठा, आलं लसूण 1 इंच आलं, एक लसूण कांदा आणि मोठा टोमॅटो. आता हे छान शिजेपर्यंत, टोमॅटो शिजेपर्यंत परतत राहायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ना कढई चिकन म्हणा किंवा चिकन हंडी म्हणा, ह्याच्यात हे मसाले ना छान असे भुनले जातात, म्हणजे छान असे त्याला तेल सुटेपर्यंत परतलं जातं आणि मग त्याच्यात तो फ्लेवर उतरवला जातो. आता हे छान शिजेपर्यंत परतवून घ्यायचं आहे, टोमॅटो शिजेपर्यंत. कोथिंबीर त्याच्यामध्ये परतवायची आहे, पुदिना एक 7-8 पाने त्याच्यातच छान ते गरम करायचं आहे, त्याचा फ्लेवर मग अजून वाढतो. आणि ह्याची मिक्सरला छान अशी पेस्ट करून घ्यायची. आपलं चिकन रोस्ट झालं की बघूया, परफेक्ट रोस्ट झालं आहे. तेलात फ्राय करण्यापेक्षा एअर फ्रायमध्ये मस्तपैकी 10 मिनटात रोस्ट झालं आहे. तेल अजिबात एक थेंबही वापरलेला नाही आहे. आता मातीच्या सोरकुलात हंडी चिकन हंडी आहे ना आपली, तूपच वापरलं आहे परत 2 चमचे. आणि आपली जी ग्रेव्ही केलेली होती मसाला, ती त्याच्यामध्ये ॲड केली. आता हे सगळे मसाले आहेत ना, पावडर पण आपण त्याच्यात जो मसाला केला आहे पावडर, तो पण त्याच्यात 2 चमचे ॲड करणार आहे, 2-2.5 चमचे. आता तो मसाला ॲड करताना तिखट कमी जास्त कसं हवं त्याप्रमाणे ॲड करा. मी थोडा जास्त बनवला, एक्स्ट्रा राहिला तर तो ठेवून देता येतो. 2.5 चमचे मी ॲड केलं आहे. आणि आता हे छान तेलात परतत राहायचं आहे तेल सुटेपर्यंत. मिक्सर एकीकडे जो मी वाटलं होतं तो धुवून थोडंसं पाणी ॲड केलं. आता हे तेल सुटेपर्यंत मसाले परतायचे आहेत आणि जे पण पाणी ॲड कराल ना ते बॉईल पाणी घ्या, म्हणजे त्याची चव बिघडत नाही. मसाल्यांना बघा मस्त तेल सुटलं आहे. आता आपलं चिकन त्याच्यामध्ये जाणार. कोथिंबीर पुदिना त्याच्यातच परतलं आहे.
चिकन ॲड करून एकजीव केल्यानंतर गरम पाणी, ते भांडं धुवून गरम पाणीच आपल्याला ॲड करायचं आहे आणि किती घट्ट पातळ ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे पाणी तुम्ही ॲड करा. आणि त्याच्यानंतर 10 मिनटं झाकण ठेवून छान शिजवून घ्या. ऑलरेडी चिकन रोस्ट केलेलं आहे आपलं, तर त्याच्यात ते बॉयलर असल्यामुळे शिजतं व्यवस्थित, पण ग्रेव्हीमध्ये त्याचा रस उतरायला हवा म्हणून अजून 10 मिनटं छान उकळून घ्या. दम बिर्याणीला कसं आपण पीठ लावून झाकण लावतो आणि आतमध्ये वाफेमध्ये शिजवतो, तसं पण तुम्ही करू शकता. मी झाकण ठेवलं आहे आणि त्याच्यावर वजन ठेवलं आहे जड टोपाचं आणि छान 10 मिनटं त्याला शिजवलं आहे आणि मस्त बघा चिकन आपलं तयार आहे. गार्निशिंगवरून कोथिंबीर किंवा कसुरी मेथी तुम्ही वापरू शकता. राईसबरोबर, भाकरीबरोबर, नानबरोबर, पुरीबरोबर तुम्ही चिकन हंडीचा आस्वाद घेऊ शकता. चमचमीत, झणझणीत, मस्त.